नमस्कार. नुकताच महाराष्ट्र शासनाचे विविध वाङ्मय पुरस्कार जाहीर झालेले आहेत. मराठीला नुकताच केंद्र शासनाने अभिजात भाषेचा दर्जा बहाल केलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर मराठी भाषेच्या संदर्भामध्ये जगभरात सर्व मराठी भाषाप्रेमींना आनंद झालेला आहे. सोबतच भाषेच्या संदर्भामध्ये अधिकची उत्सुकता, अधिकची माहिती जाणून घेण्याची उत्सुकता त्यांची वाढलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर नुकतेच महाराष्ट्र शासनाने जे वेगवेगळे पुरस्कार जाहीर केले, त्यामध्ये खानदेशातले भाषेचे ज्येष्ठ अभ्यासक, विशेषतः अहिराणी भाषेच्या संदर्भामध्ये, बोली भाषेच्या संदर्भामध्ये ज्यांनी आपलं अवघं आयुष्य वाहून घेतलं, कुठल्याही आर्थिक पाठबळाची अपेक्षा न करता, कुठल्याही शैक्षणिक पदांची अपेक्षा न करता, ज्यांनी खऱ्या अर्थाने भाषेचं जातिवंत संशोधक म्हणून कर्तृत्व पार पाडलं, असे आपल्या खानदेशातले ज्येष्ठ भाषा अभ्यासक गुरुवर्य आदरणीय डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि या पुरस्काराच्या संदर्भात त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी हा व्हिडिओ या माध्यमातून आपण प्रसारित करीत आहोत. या व्हिडिओमध्ये खानदेशातले प्रथितयश साहित्यिक आणि तावडी पुत्र डॉक्टर अशोक कौतिक कोळी हे आपल्याशी आता संवाद साधणार आहेत. डॉक्टर अशोक कौतिक कोळी यांचा जसा सर्जनशील साहित्यिक म्हणून आपल्याला परिचय आहे, तसा तावडीपुत्र म्हणूनही त्यांचा परिचय संपूर्ण महाराष्ट्राला, मराठी जनांना आहे. ज्या पद्धतीने डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी अहिराणी बोलीभाषेच्या संदर्भामध्ये भरीव असं योगदान दिलेलं आहे, तसंच तावडी बोलीभाषेच्या संदर्भामध्ये तावडी बोलीभाषेच्या उत्पत्तीपासून ते त्या बोलीभाषेच्या व्याकरणिक मांडणीपर्यंत, बोलीभाषेचा शब्दसंग्रह असेल, या बोलीभाषेतल्या लोककथा, लोकगीतं असतील, या बोलीभाषेचं सोयगावपासून अंतुर्लीपर्यंत आणि मलकापूरपासून ते पिंपळनेरपर्यंत झालेलं जे संशोधन आहे, ते सर्वेक्षण आहे, या संदर्भामध्ये ज्यांनी भरीव योगदान दिलं, फक्त आपल्या वाङ्मयातूनच नव्हे तर विविध साहित्य संमेलनातून, वेगवेगळ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदांमधून त्यांनी तावडी बोली भाषेचा आग्रह धरला. तावडी बोली भाषेच्या संदर्भातलं संशोधनाच्या वेगवेगळ्या वाटा खुल्या करून दिल्या. अनेक संशोधकांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ असेल, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असेल किंवा नागपूर, अमरावती या वेगवेगळ्या विद्यापीठांमधून झालेलं MPhil, PhDसाठीच्या संशोधन प्रबंधांमधून तावडी बोली भाषेच्या संदर्भामध्ये संशोधन होतं आहे. आणि या संशोधनाची जी सुरुवात आहे, या संशोधनाचा जो मार्ग आहे तो जातो डॉक्टर अशोक कौतिक कोळी यांच्या तावडी बोली भाषेच्या मांडणीमधून. आणि या मांडणीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तावडी बोली भाषेचा परिचय अवघ्या मराठी विश्वाला करून देणारे डॉक्टर अशोक कौतिक कोळी हे आज अहिराणी बोली भाषेचा परिचय करून देणारे आणि अहिराणी बोली भाषेवर संशोधन करणाऱ्या डॉक्टर रमेश सूर्यवंशी सरांचं वाङ्मयीन आणि भाषिक कार्यकर्तृत्व आज आपल्यासमोर उलगडणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज मी एका अभ्यासकाचा परिचय करून देण्यासाठी तुमच्या समोर आलो आहे. खरं तर मला या अभ्यासकांचं कौतुक, अभिनंदन करायचं आहे. तो यासाठी की माझ्या जातीचा हा अभ्यासक आहे. जात म्हणजे भाषा अभ्यासकाची जात. मला बोलायचं आहे डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांच्याविषयी. त्यांच्याविषयी बोलताना आनंद आणि अभिमानाने माझा ऊर आज भरून आलेला आहे. कारण एक संपूर्ण जीवन, संपूर्ण कार्य, संपूर्ण चिकाटी ज्या एका ध्येयाने प्रेरित होऊन डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी अहिराणी भाषेला मान सन्मान मिळवून दिला. अहिराणी भाषेची व्याकरणात्मक मांडणी केली. अहिराणी भाषेला अभ्यासकांसमोर खुले केले. समीक्षकांसमोर अभिजात म्हणून म्हणवणारे जे विद्वान होते त्यांनी त्यांच्यासमोर अहिराणी भाषेची मांडणी करून एक प्रकारे खानदेशच्या या राणीला बोलींच्या या राणीला, ऐरणीला जो मान सन्मान आणि महत्त्वाचा दर्जा मिळवून दिला मित्रांनो, त्याबद्दल डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांच्या या अभ्यासाची, चिकाटीची, धैर्याची, कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ भाषा शास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव केळकर यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा महत्त्वाचा, मोलाचा, अमूल्य असा भाषा अभ्यासक पुरस्कार डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना जाहीर केला. त्या निमित्ताने मी या तावडी बोली भाषेचा अभ्यासक म्हणून, खानदेशातील एक सर्जनात्मक लेखक म्हणून आणि बोली भाषेचा एक पुरस्कर्ता म्हणून मी डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. कोण आहेत हे रमेश सूर्यवंशी? या निमित्ताने आज सगळ्यांनाच प्रश्न पडला की त्यांना महाराष्ट्र शासनाचा भाषा अभ्यासक हा पुरस्कार जाहीर होतो. मित्रांनो, डॉक्टर रमेश सूर्यवंशी हे सध्या कन्नड येथे राहतात. मात्र त्यांचा सबंध आयुष्याचा प्रवास हा उलगडून पाहण्यासारखा आहे, एका पुस्तकासारखा. प्रत्येक पानावर त्यांनी चिकाटी, सर्जन, अभ्यास, संशोधन असं प्रत्येक पानावर, प्रत्येक दिवस त्यांचा, प्रत्येक क्षण असा संघर्षाने, अभ्यासाने आणि सर्जनाने नटलेला आहे. अशा डॉक्टर रमेश सूर्यवंशी हा खानदेशचा भूमिपुत्र आहे मित्रांनो, खानदेशचे सुपुत्र आहेत. शिंदाळ, तालुका पाचोरा येथे त्यांचा जन्म झाला. बालपण गेलं आणि या बालपणामध्ये ज्या भाषेचे बाळकडू त्यांनी अनुभवले, त्यावर त्यांचा जो पिंड पोसला गेला, त्यातून त्यांनी आपलं कार्याची निश्चिती केली, ध्येयाची निश्चिती केली. आणि मग शिक्षण असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, याच्या निमित्ताने मात्र त्यांची भटकंती झाली. म्हणजे जन्म खानदेश, नातलग आणि गोतावळा खानदेश, आणि मग नोकरीनिमित्त मराठवाडा, औरंगाबाद, पैठण आणि विदर्भ, विदर्भातील काही गावांमध्ये, आणि शेवटी पुन्हा कन्नड येथील महाविद्यालयामध्ये ते आले. तिथून ते सेवानिवृत्त झाले आणि तिथंच ते आता स्थिरावलेले आहेत. मग हा त्यांचा सबंध जो प्रवास झाला, त्या प्रवासामध्ये जेव्हा भारत भ्रमंती ज्ञानेश्वरांनी केली, नामदेवांनी केली, तेव्हा त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली, समाज कळला. तसं या आधुनिक नामदेवाने हा विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश पिंजून काढला मित्रांनो. आणि त्यांच्या लक्षात आलं येथील समाज जीवन, येथील कृषी जीवन, येथील भाषा, समाजशास्त्रीय चिकित्सा, बोली, त्यातील रेजाळ, त्यातील वेगवेगळी शब्दांची शब्दकळा. आणि जेव्हा त्यांच्या हे सगळं लक्षात आलं तेव्हा मग त्यांनी जिद्द आणि चिकाटीने आपल्या आयुष्याचा आणि कार्याचा आवाका बोली संशोधक म्हणून हा केला आणि प्रत्यक्ष गावात जाऊन, खेड्यात जाऊन, घरात जाऊन तिथल्या प्रत्येक शब्दाचा एक उत्सुकतेने ते शब्द त्यांनी गोळा केले, म्हणी गोळा केल्या, त्यांचे अर्थ जाणून घेतले आणि त्यांच्या या चिकाटीतून, अभ्यासातून जी ग्रंथसंपदा प्रकाशित झालेली मित्रांनो, त्याचा मी तुम्हाला आज परिचय करून देणार आहे. तर अहिराणी ही खानदेशची जी बोलीभाषा आहे प्रमुख, आमची आई मोठी माय म्हणतो मी तिला, या मोठी मायचा परिचय खऱ्या अर्थाने डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी आपल्या सबंध साहित्य संपदेतून करून दिला. अहिराणी ही बोलली जात होती, मुखोद्गत होती, लोकवाङ्मय असेल किंवा वेगवेगळ्या चालीरीती यातून ती आपल्या इथे नांदत होती. पण या बोलीचं व्याकरण, या बोलीची शब्दकळा आणि ती जर प्रथम कोणी सर सादर केली असेल मित्रांनो तर ती डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी. अहिराणी बोलीचा पहिला शब्दकोश, हा पहिला शब्दकोश सिद्ध करण्यामध्ये डॉक्टर रमेश सूर्यवंशी यशस्वी झाले आणि म्हणून मी या अभ्यासकाचा मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या धैर्याचं, त्यांच्या चिकाटीचं, त्यांच्या कार्याचं कौतुक करतो, गौरव करतो. मला अभिमान वाटला या संशोधकाचा, म्हणून मी त्यांच्या कार्याची आपल्याला ओळख करून देतो. काय आहे अहिराणीच्या शब्दकोश या पुस्तकात? तर मित्रांनो, शब्द न शब्द जवळजवळ 10,000 शब्द अहिराणीतले या शब्दकोशामध्ये आहे आणि त्यांची शास्त्रशुद्ध मांडणी, आकारविल्ले, स्वरविल्ले, त्यांचे उत्पत्ती सगळ्या पद्धतीने त्यांचे अर्थ मराठीमध्ये सुद्धा अर्थ दिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने ही अभिजात मराठी भाषा ज्या पुराव्यांवर, ज्या साधनांवर झाली तर त्या बोली भाषेतील या ग्रंथसंपदेमुळे झाले मित्रांनो. आणि हा ठेवा डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी आपल्यासमोर सादर केलेला आहे. म्हणून हे अहिराणीतील पहिला शब्दकोश त्यांनी सादर केलेला आहे. तसेच ही जी बोली, आता बोली म्हटल्यानंतर जेव्हा पुण्या मुंबईच्या ज्ञानी लोकांकडे, अभ्यासकांकडे आम्ही जातो तेव्हा ते सांगतात, हा बोली कुठली बोली तुमची, बोलीला तुमच्या काय व्याकरण आहे का, तिला सोन विचार आहे का, तिला भाषा विज्ञान आहे का, मग तिला काही नियम आहेत का? म्हणजे अशा पद्धतीने बोलीला व्याकरण नाही, नियम नाही लेखनाचे, असं म्हणून आम्हाला नेहमी हिनवलेलं आहे. मात्र डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी शब्दकोश तयार केला आणि या बोलीला, अहिराणी बोलीचे व्याकरण सुद्धा तयार केले मित्रांनो. अशा पद्धतीची ऐतिहासिक कामगिरी या डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी केलेली, अहिराणी भाषेचे सुलभ व्याकरण या पुस्तकातून. म्हणजे जी बोली भाषा वापरण्यासाठी ते संकेत व्यवस्था, नियम व्यवस्था आहे ती काय आहे ते त्यांनी या पुस्तकामध्ये सविस्तररित्या मांडणी केली आणि मराठी भाषेला या बोलीचा वापर करण्यासाठी दरवाजे खुले केले इतर भाषिक अभ्यासकांना सुद्धा. म्हणून त्यांच्या या कार्याविषयी अभिमान वाटतो. आता त्यासोबतच खानदेशातील ही जी बोली आहे या बोलीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण जे शब्द आहेत, चालीरीती आहेत, त्याबरोबर म्हणी, स्पेशल म्हणींचा शब्दकोश, ऐराणीतील म्हणींचा शब्दकोश हा सुद्धा डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी अगदी जीवनातील वेगवेगळ्या टप्प्यावर जे सण उत्सव असतील किंवा संस्कृती असेल, खाद्य संस्कृती असेल, गाडी खाली कुत्रं चालस ते म्हणस मीच गाडी वळस, बघा कृषी जीवनाशी संबंधित म्हण आहे याच्यामध्ये, गाडीबरोबर नयाने जत्रा खूप चांगल्या, दुसरानं चित्त पण आपल्यावर पड, छिनालचे भांडण आबरूदारनं नुकसान, असं खूप चांगल्या आणि त्या म्हणींचे अथरून देखील पाय पसरावा, खूप चांगल्या, म्हणजे मराठी भाषेला समृद्ध करणाऱ्या अशा म्हणी या पुस्तकातून डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी सादर केलेले आहेत. तसेच लोकसाहित्य, कुठलाही समाज आपल्या चालीरीती संस्कृती जर त्या घेऊन अभिमानाने मिरवत असेल तर ते लोकसाहित्यातून त्याचा आविष्कार होतो. आणि जशी अहिराणी बोलीतील जे लोकसाहित्य आहे त्याचं सुद्धा संकलन डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी केलेलं आहे. या पुस्तकातून ही ऐराणीचा इतिहास, ऐराणीची सौंदर्य स्थळं, ऐराणीचा उगम, खानदेशचा इतिहास सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांच्या या ग्रंथसंपदेकडे जावं लागेल. आणि दुसरं एक त्यांचा अभ्यासाचा विषय मित्रांनो, मला अजून त्यांचा उल्लेख करावा लागेल की डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी भाषेच्या अभ्यासासोबतच आदिवासींसाठी, दलितांसाठी, वंचितांसाठी सुद्धा मौलिक फार मोठे असे कार्य केलेले आहे. आणि ते कार्य म्हणजे आदिवासी ठाकर जमात असेल, आदिवासी कोळी जमात असेल, आदिवासी भिल्ल जमात असेल, या लोकांची जी अफिनिटी आहे ती दाखवण्याचं, सुधारण्याचं काम आणि समाजासमोर, अधिकाऱ्यांसमोर मांडण्याचं काम या डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी केली. आणि आदिवासी.com हे पुस्तक त्यातून सज्ज झालेलं आहे. ठाकर.com, ठाकर या जमातीला शासन आदिवासींचा दर्जा द्यायला तयार नव्हती, हे डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांनी ओळखलं आणि त्यांचा कुठलाही स्वार्थ मतलब नसताना त्यांनी आदिवासींच्या ठाकर जमातींच्या वाड्यांवर, तांड्यांवर जाऊन प्रत्यक्ष सर्वे करून त्यांच्या बोलीभाषांचा, त्यांच्या संस्कृतीचा, रीतिरिवाजाचा अभ्यास करून संशोधनात्मक कार्य करून महाराष्ट्र शासनाला, जाती पडताळणी समितीला, प्रांताधिकाऱ्यांना सगळ्यांना हे पटवून दिलं की आदिवासी ठाकर ही आदिवासी जमात आहे आणि त्या संदर्भातचं मौलिक संशोधन केलं. आणि हे संशोधन पुण्याच्या आदिवासी संशोधन संस्थेने, वेगवेगळ्या संशोधन अधिकाऱ्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. हे एक मौलिक कार्य म्हणून मी डॉक्टर रमेश सूर्यवंशी बोलीभाषेच्या अभ्यासकासोबत आदिवासींसाठी लढणारा खरा सच्चा कार्यकर्ता, लढाऊ नेता म्हणून म्हणता येईल त्याला, मार्गदर्शक म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतो, म्हणून मी त्यांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो. आणि तिसरा पैलू त्यांचा जो आहे तो पर्यटकांना. मित्रांनो, अजंठा हे जे सातमाळाच्या ज्या माळा आहेत, डोंगर रांगा आहेत, या डोंगर, गवताळा वगैरे अभयारण्य या सगळ्यांचा बुरुज न बुरुज, खडा न खडा, दरी न दरी त्यांनी पायथडी घातलेली आहे. आणि या अजंठा डोंगर रांगांमध्ये असलेल्या विविध किल्ल्यांचा प्रत्यक्ष परिचय त्यांनी करून दिलेला आहे. आणि पर्यटकांना हे अजिंठा डोंगर रांगातील पर्यटन सुलभ व्हावे, त्यांची माहिती व्हावी म्हणून अशा छोट्या छोट्या पुस्तिका, अजिंठ्याचे डोंगर पर्यटन किल्ले अंतूर, अजिंठ्याचे डोंगर पर्यटन गवताळा अभयारण्य, अजिंठ्याचे डोंगरातील किल्ले, वेताळवाडी, जंजाळा किल्ला वगैरे सगळ्या प्रकारची माहिती अत्यंत ही पुस्तकं जर चालताना मला प्रत्यक्ष आपण तो इथल्या परिसर पायदळी घालतो आहेत, पर्यटन करतो आहेत असाच अनुभव आला. आणि जिद्द, डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांचं दुसरं नाव आहे जिद्द. इतकं म्हणजे स्वतःचा व्यवसाय, नोकरी सांभाळून इतक्या प्रकारचं कार्य करणं एका जीवनामध्ये, एका जन्मामध्ये हे खूप मोठं काम आहे. कारण आणि या कामाचा कुठलाही मोबदला, कुठली अपेक्षा नाही, कोणाकडूनही ग्रँट मिळवले नाही, UGC कडून म्हणा, कशाकडून म्हणा, ते न घेता अत्यंत स्वयंप्रेरणेने हे जे काम त्यांनी केलेलं आहे, म्हणून त्यांच्या कार्याला मनपूर्वक वंदन करतो आणि सरांचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.